नमस्कार मंडळी, मी MUKESH PATIL पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आम्ही जात आहोत alibag ला, रेवसला, आणि आमचे कुलदैवत आहेत तिकडे चाललो आहेत. आणि आपण आपले काही मागील व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपली करंजा रेवस तर आहे, त्याच्या तऱ्हेनेच चाललो आहोत. तर आता आम्ही इथून जात आहोत उरणला, उरणवरून करंजा आणि करंजावरून तऱ्हेने रेवसला जाणार आणि रेवसवरून आम्ही पुढे जाणार आहोत आमच्या सारळ इथे जे कुलदेवतांचं मंदिर आहे तिकडे जाणार आहोत. तर बघा, आपल्या सफरीची मजा घ्या. मंडळी, आता पोहोचलो आहोत चार फाटा उरण येथे आणि आता या चार फाट्यावरून आपण डावीकडे वळणार आहोत. हा रस्ता सरळ जाईल करंजा jetty कडे. समोर जी रांग लागलेली आहे रिक्षाची, इथून आपण करंजा jetty साठी रिक्षा पकडू शकता. फायनली पोहोचलो करंजा jetty ला आणि आता इथून आपण पलीकडे रेवसला चाललो आहेत. आणि ही पूर्ण करंजाची खाडी आहे आणि इथे जेटी लागलेली आहे आपल्याला जायला.
ही पूर्ण पात्र आहे आणि मा मासेमार बांधवांच्या सगळ्या होड्या आहेत. चला, फायनली ferry बोट केली आहे आणि चालू पण होते. आणि हा प्रवास करायला खूप मजा येते नेहमीच. माझ्या लहानपणापासून आत्तापर्यंत खूपदा प्रवास केला आहे, पण हा प्रवास जो प्रत्येकदा घडतो तो खूप भारीच असतो. यावर्षी यावेळेस मुलींना मिस करतो ना मिताली, मुलींना तर खूप एन्जॉय करतात.
हो. मुली गेल्यात गावी.
हां, गावी गेल्यात. तेव्हा इथे मागे बघा जटी चालली सगळी. आम्ही आता तिकीट काढलं आहे, तर पर हेड तीस रुपये तिकीट आहे याचं ferry चं. आणि अगोदर कमी होतं, अगोदर बारा दहा यात पण प्रवास केलेला आहे आम्ही, पण आता महागाई वाढलेली आहे त्यामुळे तिकीट पण वाढलं आहे. हे समोर पाहता ते रेवस बंदर आहे आणि इथे मुंबई म्हणजे भाऊच्या धक्क्यावरून आणि करंजा jetty वरून दोन्ही ठिकाणावरून आपल्याला लॉन्च सेवा उपलब्ध आहे. भाऊच्या धक्क्यावरून या बाजूने येतात असे, इथून त्या डोंगराच्या साईडने. येशील काय? ही बघ लांब गेली, लांब गेली. या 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 खालून जा, इथून जा. येईल काय? येईल, ये खाल्लं. करंजा रेवस ferry चा टाईम आहे. टाईम टेबल बघा, रेवसवरून किती वाजता सुटते आणि करंजावरून किती वाजता सुटते. सकाळी पहिली रेवसवरून सात पंधराची आहे, करंजावरून सात पस्तीस, आणि संध्याकाळी शेवटचं सहाची आहे इथून रेवसवरून तिकडून साडेसहाची आहे. आणि बघा मित्रांनो, फायनली आम्ही आता jetty वरून आतमध्ये, म्हणजे आता jetty चा जो रॅम्प आहे त्या रॅम्पवर आहोत. आणि आम्ही आमची बाईक आणली नाही आहे. बाईक आम्ही आम्ही आमची करंजा jetty वरच ठेवली आहे. त्याचं कारण हे आहे की ऐंशी रुपये एका बाईकचे एका वेळेचे लागतात ट्रान्सपोर्टेशनचे, तर आपल्याला ऐंशी ऐंशी एकशे साठ रुपये लागले होत असते. आणि आपल्याला इथून जास्त काय असं अंतर travel करायचं नाही आहे. आपल्याला इथून एक हार्डली एक तीन चार किलोमीटरचं अंतर गाव आहे, तिथून आपण रिक्षाने सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे आम्ही हा डिसिजन घेतला की बाईक न टाकता आपण पुढचा प्रवास रिक्षाने करायचा आहे आणि परत रिटर्न तसेच रिक्षाने आपण इथे. आणि इथं बघा बाईक किती पार्क आहेत. म्हणजे बाईक travel करण्याचं जर तुम्ही जर जास्त डिस्टन्स कवर करत असाल पुढे जाऊन तर तुम्हाला बाईक रिजनेबल आहे नेणं ह्याच्यातून. अदरवाईज तुम्ही बाईक न नेता बाईक तिथे ठेवून तुम्ही travel करू शकता. आणि किती बाईक लागल्यात बघा ना, पुरा स्टँड फुल आहे बाईकचा, फुल पार्किंग आहे.
चला तर आता आम्ही चाललो कुठे सांगतो तुम्हाला. आम्ही सारळला चाललो आहोत. आमचे कुलस्वामींचं मंदिर आहे बापूजी देवांचं, तर त्यांच्या दर्शनासाठी चाललो आहे. तर त्यांचं दर्शन घेतो आपण आणि पुन्हा आपण असाच प्रवास करणार आहोत. चलो आता आम्ही ऑटोमध्ये बसलो आहोत आणि आता ऑटोने आम्ही जात आहोत सारळ पूलला. आणि सारळ पूलला गेल्याच्या नंतर आपल्याला तिथून थोडंसं चालत जायचं आहे सारळ गावामध्ये. कसं वाटलं मग त्याला? बरंच बराच टाईमने प्रवास केला ना.
छान वाटलं नेहमीसारखं. हो, मे महिन्यात आलो होतो. नाही, पण ते गाडीने गेलो होतो.
पण आपण बाय रोड आलो बाय रोड आलो होतो.
हा, बाय रोड आलो होतो. आता करायचं म्हणून तर आफ्टर लॉंग टाइम स्टेटस ठेवते फोटोवर.
तर हा प्रवास करायला मजा खूप येते. बाय रोड एवढी मजा येत नाही जेवढी तुम्ही यांनी ज्या लॉन्चने येत आहे. छान वाटतं. आणि आता रोड पण छान झाला. हा मनोज चकर, हे आमच्या मनोज चकर. आम्ही उतरून चाललो आहोत सारळ पुलावरून सारळ गावाकडे.
हा
आणि आता हे आहे alibag तालुक्यामध्ये सारळ.
हा, ठीक आहे ठीक आहे.
आणि मगाशी आपण जिथून आपण बोट पकडली, लॉन्च जी पकडली त्या लॉन्च होती ती रेवस म्हणजे उरण तालुका.
नाही नाही, मी यांना बोलले ना तेव्हा मला हे तिला सांगायचं बघायला.
आता हे सारळ गाव आलं आहे आणि कमान आहे श्री क्षेत्र बापूजी देवस्थान सारळ आणि I love Saral, म्हणजे इथून हा रस्ता तो सारळ गावामध्ये. हे आहे सारळ गाव आणि हे आहे श्री बापूजी देवांचं मंदिर. जागृत आणि शाश्वत असं देवस्थान आहे की जिथे आज मी वयाच्या सहाव्या सातव्या वर्षापासून येतो आहे आणि असंच्या तसंच आहे. हो, हे छेडा महाराज आहेत, कालिका माता आणि हा देवार आहे आणि हे स्वयंभू असे बापूजी देव. बापूजी देव मंदिराचं दर्शन करून पुन्हा आम्ही परतीचा प्रवास सुरू केला आणि जेटी पकडण्याची घाई होती, त्यामुळे वाटेत काही शूट केलं नाही. कसं वाटतंय? How are you feeling?
छान, नेहमीप्रमाणे खूप छान वाटतं. समुद्र म्हणजे एक विलक्षण वेगळीच ओढ असते आणि लॉन्चीमध्ये जाताना तर एक वेगळीच मजा येते. असं पाण्यातून जाताना खूप छान. दोन दोन कशाला करतो. सिग्नल यायला लागले बघ.
आजा.
सिंहल पक्ष्यांबरोबरची मजा बघायला पाहिजे आणि ही मजा आम्ही प्रत्येकदा करतो. येताना पॉपकॉर्न आपले जे रोस्ट केलेले असतात ना, जे ह्याच्यात म्हणजे काय बोलतात त्याला, भाजलेले पॉपकॉर्न असतात ते आणायचे, तळलेले नाही, तेलवाले नाही आणायचे, आणि मस्त उडवायचे, खातात ते आणि त्यांना पण त्रास नाही होत आणि छान मजा येते. आणि आता आपण समोर लागतोय करंजा jetty ला. हे बघा छान आता मी डेकवर आहे आणि प्रवास डेकचाच प्रवास, डेकवरच प्रवास करायचा कधी पण, बोटीने प्रवास करायचा असला तर मजा येते. प्रवास म्हटलं डेकवरच करायचा ना, डेकवरच मजा येते. मागे बघा सूर्यास्ताला चालला सूर्य, छान वाटतंय. छोट्या छोट्या होड्या दिसत आहेत. आणि फायनली उतरलो करंजा jetty ला आणि आता चाललो घरी. तर आमचा हा प्रवास इथेच संपवतोय. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केला शिवाय जाऊ नका. तर चला पुन्हा एक व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.